ही जी महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित अशी संस्था आहे, ती प्रकाशन व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये काम करते, त्याचबरोबर समाज स्वास्थ्याचंही काम करते. आणि या ग्रंथाली प्रकाशन संस्थेला पुढच्या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक आरोग्यधारा आणि विज्ञान यात्रा सुरू केलेली आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आरोग्य आणि विज्ञान या दोन विषयांवरती सर्वसामान्य समाजामध्ये आणि बुद्धिजीवी वर्गामध्ये जनजागृती करणं हा त्यांच्या कार्यक्रमामागचा हेतू आहे. जळगावमध्ये ही यात्रा सोळा ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान येणार आहे आणि या यात्रेतील वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीच्या मुळजी जेठा महाविद्यालयामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजेच Kce society, Mulji Jetha महाविद्यालय आणि ग्रंथाली यांच्या वतीनं या यात्रेतल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे. यामध्ये पालक आणि शिक्षकांसाठीची कार्यशाळा असणार आहे, जी जीवनोत्सव या विषयावरती असणार आहे. डॉक्टर यश वेलोन वेलणकर मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर विज्ञान धारा या विषयावरती डॉक्टर शरद काळे सर जे आहेत शास्त्रज्ञ, ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर शालेय विद्यार्थी, ए टी झांबरे माध्यमिक विद्यालय, Orion C B S E board English medium school, Orion C B S E school, Mulji Jetha महाविद्यालयातील वरिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी, स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी, या वेगवेगळ्या स्तरातल्या विद्यार्थ्यांसाठी तीन दिवस वेगवेगळ्या विषयांवरची, म्हणजे विज्ञान आणि आरोग्य या दोन विषयांना धरून वेगवेगळ्या पद्धतीनं व्याख्यानं आयोजित केलेली आहेत, कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत, जेणेकरून या विद्यार्थ्यांमध्ये या विषयांची जनजागृती होईल. आणि त्याचबरोबरीनं पोस्टर आणि पुस्तक प्रदर्शन देखील आमच्या मुळजी जेठा महाविद्यालयाच्या ओजस्विनी कला महाविद्यालयाच्या हॉलमध्ये करण्यात आलेलं आहे. यामध्ये देखील आरोग्य या विषयावरची आणि विज्ञान या विषयावरती जनजागृती करणारी पोस्टर्स लावली जाणार आहेत आणि काही पुस्तकं यांचं प्रदर्शन असणार आहे. हे प्रदर्शन देखील तीन दिवस असणार आहे. ह्या तीन दिवस चालणाऱ्या कार्यक्रमांमध्ये जळगाव शहरातील नागरिकांनी आणि सर्वसामान्य माणसांनी आणि सगळ्यांनीच भरभरून प्रतिसाद द्यावा, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो.
नाव सांगा आपलं.
मी प्राध्यापक डॉक्टर योगेश महाले.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.